महाराष्ट्राचे कृषीमंत्री Manikrao Kokate यांचा विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मोबाईलवरती जंगली रमी हा ऑनलाईन जुगाराचा खेळ खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ तर उडालीच आहे, परंतु त्याचसोबत त्यांच्यावरती कारवाई करण्याची आणि त्यांच्या कृषी मंत्रिपदाचा राजीनाम्याची मागणी देखील केली जात आहे. त्यामुळे खरंच त्यांचा राजीनामा होईल का, त्यांच्यावरती कारवाई होईल का हे पाहावे लागणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी हा व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती शेअर करत सत्ताधारी महायुती सरकार आणि कोकाटे यांच्यावरती जोरदार असं टीकास्त्र सोडलंय. हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झालाय, ज्यामुळे कोकाटे यांच्या या गैरजबाबदार अशा वर्तनावरती विरोधी पक्षांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात उलटसुलट अशा चर्चा देखील आता सुरू आहेत. यापूर्वीही कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते सतत चर्चेत होते आणि या नव्या वादाने त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. यातच आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यावरती काय ॲक्शन घेणार हे देखील पाहावे लागणार आहे. मात्र तुर्तास त्यांना समज देऊन योग्य वेळी त्यांचा आणि shiv sena शिंदे गटातील काही वादग्रस्त मंत्र्यांचा देखील राजीनामा होणार असल्याच्या देखील चर्चा सुरू आहेत आणि तशा घडणार देखील आहे असं दावा केला जात आहे. दरम्यानच्या काळात rohit pawar यांनी आपल्या एक्सवरती शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये manikrao kokate यांच्या विधान परिषदेत टेबलाखाली लपून मोबाईलवरती जंगली रमी खेळताना दिसत आहेत. त्यांनी या व्हिडिओसोबतच खोचक टीका केली आहे. जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही. म्हणूनच शेतीचे असंख्य असे प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना देखील किंवा तसं होताना देखील काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवरती रमी खेळ खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या मंत्र्यांना आणि सरकारला देखील पीक विमा, कर्जमाफी, भावांतराची मागणी करणाऱ्या या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का? कधी शेतीवर या महाराज, खेळ थांबवा, कर्जमाफी द्या. या पोस्टमुळे शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी आणि पीक विमा यांसारख्या गंभीर स्वरूपाचे जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती सरकारच्या प्राधान्य क्रमांकावरती देखील प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेले आहेत. आमदार rohit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा सल्ला घेऊ या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना हा व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला होता, ज्यामुळे सत्ताधारी गटाच्या निर्णय क्षमतेवरती देखील टीका झालेली आहे. म्हणजेच ajit pawar यांच्या गटावरती टीका झालेली आहे. ते स्वतंत्रपणे आपली जी बाजू आहे किंवा निर्णय आहे ते घेऊ शकत नाहीत का, असा देखील आता यामुळे प्रश्न उपस्थित झालेला आहे. मात्र कृषी मंत्री manikrao kokate यांनी या आरोपांना उत्तर देताना असं म्हटलंय की हा व्हिडिओ तेव्हाचा आहे जेव्हा सभागृह स्थगित झालेले होते. कुणीतरी माझ्या मोबाईलवरती हा गेम डाउनलोड केलेला होता आणि मी तो बंद करण्याचा प्रयत्न करत होतो, स्किप करण्याचा प्रयत्न करत होतो. कुणीतरी हा गेम डाउनलोड केलेला होता. हे सगळे आरोप निष्फळ स्वरूपाचे असे आहेत. हा पूर्ण व्हिडिओ नाहीये. माझ्यावरती बिनबुडाचे आरोप विरोधकांकडून केलेले जात आहेत. आपण नेहमीच सत्य बोलतो. विरोधकांचे प्रयत्न कधीच यशस्वी होणार नाहीत. आपण कोणालाच घाबरत नाही, असं देखील कोकाटे यांनी म्हटलंय. मात्र आता ajit pawar आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे काय निर्णय घेतात हे देखील पाहावे लागणार आहे. मात्र तुर्तास तरी त्यांना समज देण्यात येईल असा एक कयास किंवा चर्चा सुरू आहे. काँग्रेसचे विधानसभेचे नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की शेतकरी कर्जाखाली दबला आहे. रोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करत आहेत. यापूर्वीही सरकार एक तृतीयांश पीक विमा भरत होते. आता शेतकऱ्यांना स्वतः पूर्ण विमा भरावा लागतोय. मतांसाठी एक रुपयात विमा देण्याची घोषणा सरकारने केलेली होती. आता शेतकऱ्यांना वाऱ्यावर ते सोडत आहेत. कोकाटे यांना भाजपने केवळ नावालाच कृषी मंत्री केला आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्या म्हणाल्यात की गेल्या तीन महिन्यांत सातशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, पण मंत्री खेळ खेळण्यात मग्न आहेत. जर ते स्वतः राजीनामा देत नसतील तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना पदावरून हटवलं पाहिजे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील खोचकपणे टीका केली आहे. शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी. लोकशाहीच्या पवित्र मंदिरात सत्ताधारी आमदार काय काय करतात हे समोर येत आहे. जंगली रमीमुळे अनेक आत्महत्या देखील झालेल्या आहेत आणि तोच खेळ मंत्री सभागृहात खेळत आहेत. तर शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी मात्र कोकाटे यांची बाजू घेताना त्यांची पाठराखण केली आहे. मात्र shiv sena नेते sanjay raut यांनी अप्रत्यक्षपणे महायुतीवरती निशाणा साधताना म्हटलं की हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या वि स्वाभिमानाचा अपमान आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी मंत्र्यांना खेळण्याची वेळ आहे. त्यांचा आणि shiv sena शिंदे गटातील काही मंत्र्यांचा राजीनामा येत्या तीन ते चार महिन्यांत होऊ शकतो, तसा आदेशच भाजपचे नेते गृहमंत्री amit shaha यांनी दिला असल्याचं देखील म्हटलंय. परंतु त्यानंतर राज्यात manikrao kokate यांच्यावरून टीका होत असताना राष्ट्रवादीचा कोणताच नेता किंवा उपमुख्यमंत्री आणि अध्यक्ष असलेले ajit pawar यांनी कोणीच काही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे उलटसुलट चर्चा देखील होत आहेत आणि संभ्रम देखील वाढलेला आहे. हा वाद महायुती सरकार म्हणजेच भाजप, shiv sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासाठी मोठी अडचण ठरू शकतो, कारण हे विरोधकांना आयते कोलीत दिल्यासारखं आहे. शेतकरी आत्महत्यांचे वाढते प्रमाण आणि पीक विमा, कर्जमाफी, भावांतर योजनांबाबत ठोस असे निर्णय न घेतल्याने सरकार आधीच टीकेच्या केंद्रस्थानी आहे. कोकाटे यांचा हा व्हिडिओ सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचं एक प्रतीक म्हणून त्याच्याकडं पाहिलं जातं. त्यातच आता यामुळे विरोधी पक्षांनी कोकाटे यांच्या मंत्रिपदाचा आणि त्या संदर्भात राजीनामा देखील मागितलेला आहे. सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना कोकाटे यांना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी देखील केली आहे. तर काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील राज्यपालांना काही दिवसांपूर्वी या संदर्भात हस्तक्षेप करण्याची विनंती देखील केली होती. तर कोकाटे यांच्या वादामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महायुतीतील इतर पक्षांमधील अंतर्गत तणाव देखील वाढण्याची शक्यता आहे. खासदार sanjay raut यांनी दावा केलाय की केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांनी कोकाटे यांच्यासह चार मंत्र्यांना मंत्रिमंडळातून हटवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुतीत अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि उलटसुलट चर्चा देखील होत आहेत. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका जवळ येत आहेत त्यामुळे हा वाद महायुतीच्या पथ्यावरती पडण्याची दाटपणे शक्यता आहे. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी मतदारांमध्ये सरकार विरोधी भावना तीव्र होण्याची शक्यता आहे. कोकाटे यांनी यापूर्वी शेतकऱ्यांना भिकारी म्हटल्याचा देखील आरोप झालेला होता आणि आता rummy खेळतानाचा हा व्हिडिओ समोर आल्याने शेतकरी वर्गात तीव्र अशी नाराजी देखील आहे. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी यापूर्वी कर्जमाफीबाबत सरकारच्या अनास्थेवरती टीका देखील केली होती आणि या वादाने त्यांच्या टीकेला बळ देखील मिळालेलं आहे. ऑनलाईन जुगाराच्या खेळांमुळे शेत तरुणांमध्ये व्यसनाधीनता आणि आर्थिक संकट वाढत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. या rummy खेळामुळे किंवा या ऑनलाईन गेममुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, अनेकांची बिझनेस देखील बंद झालेले आहेत. कोकाटे यांच्या कृतीमुळे तरुणांवरती चुकीचा प्रभाव पडण्याची दाट भीती व्यक्त केली जात आहे. तर येत्या काळात कोकाटे यांचे वर्तन हे असेच राहिले तर कोकाटे यांच्या मंत्रिपदावरती देखील गदा येण्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये कोकाटे यांच्यावरती कारवाईचा दबाव देखील वाढत आहे आणि तशा चर्चा किंवा मागणी देखील अंतर्गत पक्षात होत आहेत. पक्षश्रेष्ठींनी यापूर्वी त्यांना त्यांच्या वक्तव्याबाबत तंबी देखील दिलेली होती, म्हणजेच ajit pawar यांनी त्यांना समज दिली होती आणि आता या वादामुळे त्यांचे पक्षातील स्थान देखील डळमळीत होऊ शकते किंवा त्यांची यामध्ये पिछाट होऊ शकते. कोकाटे यांच्यावर सततच्या वादांमुळे त्यांची सार्वजनिक प्रतिमा आणि पक्षाची देखील सार्वजनिक प्रतिमा खराब झालेली आहे. शेतकरी मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल असंतोष वाढलेला आहे, याचा परिणाम त्यांच्या आणि पक्षाच्या राजकीय भवितव्यावरती देखील होऊ शकतो. कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा हा वाद केवळ वैयक्तिक चूक नसून महायुती सरकारच्या शेतकरी प्रश्नांबाबतच्या अनास्थेचे आणि अंतर्गत समन्वयाचा अभावाचे प्रतीक आहे. शेतकरी आत्महत्यांचे वाढते प्रमाण, रोज आठ ते दहा, गेल्या तीन महिन्यात आठ ते दहा शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे आणि तसंच गेल्या तीन महिन्यात सातशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. कर्जमाफीचा अभाव आणि पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटी यामुळे सरकार आधीच टीकेच्या केंद्रस्थानी आहे. कोकाटे यांचे वर्तन या समस्यांना आणखीच चव्हाट्यावरती आणण्याचे काम करते. Manikrao Kokate यांचा जंगली रमी वाद हा त्यांच्या राजकीय करिअरसाठी एक मोठा धक्का देखील ठरलेला आहे. विरोधी पक्षांनी या मुद्द्यावरती आक्रमक भूमिका घेतल्याने आणि सामाजिक माध्यमांवरती तीव्र अशा प्रतिक्रिया उमटल्याने सरकारसमोर कठीण आव्हान देखील उभं आहे. कोकाटे यांच्यावरती तत्काळ कारवाई न झाल्यास याचा परिणाम महायुतीच्या विश्वासार्हतेवरती आणि आगामी निवडणुकांमध्ये देखील त्यांच्या कामगिरीवरती होऊ शकतो. दुसरीकडे जर कोकाटे यांनी राजीनामा दिला किंवा त्यांना मंत्रिमंडळातून हटवले गेले तर विरोधकांचा दबाव कमी होऊ शकतो. या वादाने शेतकरी आत्महत्या आणि कर्जमाफी यांसारख्या गंभीर मुद्द्यांना देखील पुन्हा एकदा चर्चेत आणलेलं आहे आणि यावरती सरकार काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि अशा वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि आश्वासनं देऊनही आश्वासनं न पाळल्यामुळे शेतकऱ्यांत आधीच नाराजी आहे आणि त्यामुळे कृषीमंत्री असलेले Manikrao Kokate यांचे आता कृषी मंत्रीपद जाणार का किंवा राजीनामा घेतला जाणार का या चर्चांना देखील उधाण आलेलं आहे. यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे काय निर्णय घेतात याकडे देखील महाराष्ट्रातील राज्याच्या राजकीय राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक तसंच शेतकऱ्यां आणि सर्वसामान्यांना देखील आता याकडे डोळे लावून आहेत. त्यामुळे या व्हिडिओबद्दल आणि सरकारच्या भूमिकेबद्दल आणि कृषीमंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा होणार का याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.